तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील सर्वात मोठ्या समजल्या जाणाऱ्या ग्रामपंचायतींपैकी एक पिंपळगाव काळे ग्रामपंचायत आहे. सतरा सदस्य संख्या असलेल्या पिंपळगाव काळे ग्रामपंचायतच्या सरपंच उषाताई सुरेश चोखंडे यांच्या विरुद्ध सत्ताधारी काँग्रेसचे बारा आणि भाजपाचा एक अशा तेरा सदस्यांनी सतरा जुलै रोजी अविश्वास प्रस्ताव जळगाव तहसीलदारांकडे सादर केला आहे. पिंपळगाव काळे ग्रामपंचायतीवर सुरुवातीपासूनच काँग्रेसचे वर्चस्व राहिले आहे. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तथा काँग्रेसचे विद्यमान जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश पाटील अवचार हे पिंपळगाव काळे येथील स्थानिक रहिवासी असल्याने त्यांनी ग्रामपंचायतीवर काँग्रेसचे वर्चस्व प्रस्थापित केले आहे. प्रकाश पाटील यांच्या मर्जीशिवाय ग्रामपंचायतमध्ये कोणताही ठराव पारित होत नाही. नुकताच पिंपळगाव काळे ग्रामपंचायतीला दारू दुकानाच्या परवानगीसाठी एका व्यक्तीने प्रस्ताव सादर केला होता, परंतु ग्रामपंचायत सरपंच उषाताई चोखंडे यांनी या प्रस्तावाला नाहरकत प्रमाणपत्र दिले नाही. गावात दारूचे दुकान सुरू झाल्यास अनेक गोरगरिबांचे संसार उद्ध्वस्त होतील या हेतूने महिला सरपंच उषाताई यांनी हा ठराव मंजूर केला नाही. परंतु सदर दारूचे दुकान सुरू करणारा व्यक्ती कदाचित प्रकाश पाटील यांच्या जवळचा असल्याने त्यांनी या प्रस्तावाला विरोध करणाऱ्या सरपंच उषाताई यांच्या विरोधातच अविश्वास अविश्वास प्रस्ताव दाखल केला. पिंपळगाव काळेच्या विद्यमान सरपंच उषाताई चोखंडे ह्या काँग्रेस पक्षाच्या असून त्या केवळ सहा महिन्यांपूर्वी म्हणजेच सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सरपंचपदी अविरोध विराजमान झाल्या होत्या. दरम्यान सत्ताधारी काँग्रेस व भाजपाच्या एका अशा तेरा सदस्यांनी एकत्र येऊन सरपंच चोखंडे ह्या सत्ताधारी गटाच्या सदस्यांना विश्वासात न घेता मनमानी कारभार करत असल्याचा आरोप करून त्यांच्याविरुद्ध शासनाकडे अविश्वास अविश्वासाचा प्रस्ताव सादर केला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील अनेक ग्रामपंचायतींमध्ये भाऊ, दादा, शेठ किंवा सत्ताधारी पक्षांचीच हुकूमत चालत असल्याचे वास्तव या घटनेवरून पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. त्यांनी मंजूर केलेले प्रस्ताव ग्रामसभेमध्ये एकमताने मंजूर होणे अपेक्षित असते आणि जो याला विरोध करेल त्याच्याविरुद्ध हेच लोक षडयंत्र रचून त्याला पायउतार देखील करतात. असाच प्रकार पिंपळगाव काळे ग्रामपंचायतमध्ये देखील घडला आहे. त्यामुळेच सरपंच उषाताई चोखंडे यांच्याविरुद्ध अविश्वास ठरावाची योजना आखण्यात आल्याचे वास्तव यामधून दिसून येते. महिलांना सक्षम बनवून प्रत्येक क्षेत्रात त्यांचा सहभाग वाढावा यासाठी आरक्षणाच्या माध्यमातून महिलाही राजकारणात प्रवेश करताना दिसतात, परंतु महिला सरपंच किंवा पदाधिकारी असली तरी कारभार मात्र नवराच सांभाळत असतो. सरपंच असूनही नवऱ्याचेच निर्णय बहुतांश महिलांना मानावे लागतात. परंतु दारूसारख्या व्यसनाचे दुष्परिणाम लक्षात घेऊन स्वतः महिला असलेल्या सरपंच उषाताई सुरेश चोखंडे यांनी कोणत्याही दबावाला बळी न पडता परिणामी आपल्या पदाचाही त्याग करून पिंपळगाव काळे ग्रामपंचायत अंतर्गत सुरू होणाऱ्या दारू दुकानाच्या परवानगीला मान्यता दिली नाही.
त्यामुळे त्यांच्या हिंमतीचे करावे तेवढे कौतुक कमीच आहे. दरम्यान भाऊ दादांच्या अधिपत्याखाली चालणाऱ्या सत्तेच्या खेळात त्यांचे सरपंचपद गेल्यास ही लोकशाहीची एक अवहेलनाच म्हणावी लागेल. पिंपळगाव काळे ग्रामपंचायतमध्ये माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश पाटील यांचा दबदबा असल्याने या ग्रामपंचायतीमध्ये कोणताही ग्रामसेवक जास्त काळ या ठिकाणी टिकत नाही. मागील सहा महिन्यात तीन ग्रामविकास अधिकारी ह्या ग्रामपंचायतीला लाभले आहेत. त्याचेही खापर विद्यमान सरपंच उषाताई यांच्यावरच फोडण्यात आले असून त्यांच्या कारकिर्दीत गावातील करवसुली देखील ठप्प असल्याचा आरोप यावेळी दाखल केलेल्या अविश्वास प्रस्तावात मांडण्यात आला आहे. दरम्यान सरपंच यांच्यावरील अविश्वास प्रस्ताव पारित होतो की बारगळतो याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढेसह वैभव वडोदे, पिंपळगाव काळे.
मी पिंपळगाव काळे सरपंच. माझ्या घरी काल आलेली अ, नोटीस, याचं कारण असं आहे की मला सतत दारूची एनओसी मागितल्या गेली. सदस्य व प्रकाश पाटील यांचा सतत मला नेहमी नेहमी दारूची एनओसी द्या, दारूची एनओसी द्या, मी ते नाकारले. तेव्हापासून माझ्यावर अविश अविश्वासाचे प्रयत्न केले. आज रोजी त्यानं अविश्वास आणला माझ्यावर.
दारूची एनओसी म्हणजे बारची की वाईन शॉपची, नेमकं कशाची?
दारूची व बारची.
म्हणजे ते नेमकी एनओसी कोणाच्या नावाने होती?
ते मला सांगितलंच नाही.
हा, हॅलो.
हॅलो.
तर ताई, ते दारू संदर्भात एनओसी मागितली होती, तर नेमकी कशाची एनओसी, काही या संदर्भात तुम्हाला माहिती दिली होती का?
नाही, मला माहिती नव्हती.
आणि अजून या प्रकारे काही असं आम्हाला असं माहिती पडलं की जे प्रकाश पाटील आहे ते ग्रामपंचायत कधी कधी जे पक्षाचे जे बिल असतात ते ग्रामपंचायत मार्फत काढल्या जातात, ही गोष्ट खरी आहे का?
हो हो.
मग या गोष्टीला तुम्ही कधी विरोध केला नाही का?
मी विरोध केला म्हणून त्यामुळेच माझ्यावर हा टाईम आला आणला त्यांनी, अविश्वास दाखल केला माझ्यावर.
म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की मी जे निर्णय घेईल ते तुम्हाला फॉलोअप करावं लागतील, तर तुम्ही पदावर राहू शकता, नाही असाल तर तुम्हाला पदावरून काढीन, असं त्यांची मोनोपॉली आहे.
हो. हो हो मला मान्यच नाही त्याचे त्याचे जे वाक्य आहेत ते मला मान्यच नाही आहे, त्याचे म्हणणे मला मान्य नाही आहे, म्हणून माझ्यावर अविश्वास आणला. आणि माझे कोणतीही कामं त्याने ग्रामपंचायतमध्ये सदस्याकडून होऊ दिले नाही.
मग तुम्ही
माझे सहा महिन्याचे मागील बिलं थकीत ठेवले, ग्रामसेवकनं सह सही नाही दिली, कोण्याच एका एकही चेक माझा निघाला नाही गेल्या सहा महिन्यात. मी स्वतः सहकर्षानं माझ्याकडून मशीन आणली, गावाला पाणी पाजलं, त्याचं बिल माझ्याकडून म्हणजे माझं बिल निघू दिलं नाही. गेल्या सहा महिन्यात मी जवळ सह सहकर्षानं खर्च करून राहिला.
म्हणजे इथे जे व्यक्तिगत जे पक्षाचे काही जाहिरात देतात ते बिल सुद्धा ग्रामपंचायतच्याच फंडिंग म्हणून काढला जाते असा आरोप आहे.
हो हो.
मग आतापर्यंत तुमच्या मागील जे सरपंच आहे त्यांनी या प्रकारचं ऍडजस्ट केलं म्हणून ते पदावर आले आणि तुम्ही विरोध केला म्हणून तुमच्यावर अविश्वास आणला असा आरोप आहे का?
हो हो मी हो ते राहिले. त्यांना त्यांना त्यांनी त्यांचं ऐकलं, मला ऐकलं नाही. मला हे कामं करायचं नाही.
हा ना, त्यांच्या अवैध कामात तुम्ही लगाम लावला म्हणून तुमच्यावर अविश्वास आणला असा आरोप आहे का?
हो हो मी उपोषणाला मी उपोषणाला बसणार आहे येत्या एकवीस तारखेला.
मग या संदर्भात तुम्ही काही तुमचे इतर जे सदस्य आहेत किंवा वरिष्ठ गट विकास अधिकारी आहे यांना अशी काही तक्रार केल्या नाही का?
हो, दिली दिली गट विकास अधिकाऱ्याला तक्रार दिली, सीओकडे तक्रार दिली. गेले पंधरा दिवस झाले त्या गोष्टीला, मला एकही त्यांचं एकही प्रक्रिया तिकून मिळाली नाही.
आणि कोणतेही ठराव घेताना त्यांची संमती घ्यावी लागते का? हॅलो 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 मॅडम, ग्रामपंचायत संदर्भात कोणते विकासाचे कामं किंवा इतर ठराव काही घेताना म्हणजे जे तुमचे काँग्रेसचे जे तुमचे नेते आहे प्रकाश पाटील यांची संमती असलं तरच ठराव पारित होतात का?
बोला बोला बोला. हो हो.
तुम्हाला व्यक्तिगत सरपंच म्हणून काही अधिकार नाही का?
नाही
सर्व अधिकार त्यांच्याकडे आहे.
नाही.
सर्व अधिकार त्यांच्याकडे असतात.
हो हो.
ओके.